Smart Ahmednagar News.
राहुल भैया दुबाले साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आमचे मार्गदर्शक तसेच महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती सदस्य, भावी पोलीस महामंडळ अध्यक्ष माश्री राहुल भैया दुबाले साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो, हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. शुभेच्छुक विकास भैया शेलार, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका प्रमुख तथा पोलीस प्रोटेक्शन अधिकारी.